वरातीवरून पुन्हा घरी येत असताना वेदांत नवनाथ घोटकर वयवर्ष 14 याचा दुर्दैवी मृत्यू. या घटनेनं या भागात हळहळ. या प्रकरणी किरण शिवाजी जंगले याच्यावरती घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिनांक 26/4/2025 रोजी रात्री 1च्या सुमारास किरण शिवाजी जंगले राहणार फुलवडे याने त्याच्या ताब्यातील CBZ motorcycle number MH 14 CE 7660 वर पाठीमागे वेदांत नवनाथ घोटकर वयवर्ष 14 व समीर बाळासाहेब जंगले वयवर्ष 15 दोघे राहणार फुलवडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांना बसवून मोटरसायकल भगतवाडी ते फुलवडी गावाकडे घाटाच्या वळणावरून येत असताना गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी दरीत कोसळले आणि त्यामध्ये वेदांत नवनाथ घोटकर वयवर्ष 14 याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून गाडी भरधाव वेगात चालवून त्यास ती कंट्रोल न झाल्याने वळणावरून ती दरीत घसरून पडून अपघात होऊन त्यात स्वतःसह खरचटून लहान मोठे दुखापत होण्यास तसेच समीर बाळासाहेब जंगले याच्या उजव्या हाताची किरकोळ दुखापतीस तसेच वेदांत नवनाथ घोटकर वयवर्ष 14 राहणार फुलवडे याच्या लहान मोठ्या दुखापतीस व मृत्यूस तसेच मोटरसायकलच्या नुकसानीस कारणीभूत असल्याने किरण शिवाजी जंगले याच्यावरती घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास घोडेगाव पोलीस हे करत आहेत. AMBEGAON TIMES, Ghodegaon.